नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारतीय ज्ञानप्रणाली या कोर्समध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. प्राचीन भारतीय साहित्यातील एक महत्त्वपूर्ण साहित्य म्हणजे वेद. वेद हा भारतीय जीवन व संस्कृतीचा मूल आधार ग्रंथ आहे. हे ग्रंथ केवळ धार्मिक किंवा आध्यात्मिक ग्रंथ नव्हेत, तर जीवनाच्या विविध क्षेत्रातील ज्ञानाची खाण आहे. भारतीय संस्कृतीच्या विकासात या ग्रंथांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. हे ग्रंथ भारतीय तत्त्वज्ञानाच्या विविध शाखांचे प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ज्ञान, विज्ञान आणि आध्यात्मिकतेचा समन्वय साधला गेला आहे. अशा या ज्ञानाचे स्वरूप आपण माहिती करून घेणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून आपल्याला वेद ही संकल्पना समजणार आहे. वेदाचे स्वरूप तुम्हाला स्पष्ट करता येणार आहे, तसेच वेदाचे महत्त्व देखील नमूद करता येणार आहे. सर्वप्रथम आपण वेद म्हणजे काय हे समजून घेऊयात. वेद म्हणजे विद्या किंवा ज्ञान, अर्थात ज्या माध्यमातून आपण ज्ञानप्राप्ती करू शकतो ते म्हणजे वेद. वेद या शब्दाची उत्पत्ती विद या धातूपासून झालेली असून त्याचा अर्थ ज्ञानाची राशी किंवा ज्ञानाचा संग्रह असलेला ग्रंथ असा होतो. वेद म्हणजे ज्या ग्रंथाद्वारे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांचे विवेचन केलेले आहे. ही व्याख्या विष्णुमित्र यांनी केलेली आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे वेदाचे चार प्रमुख प्रकार असून पुढे यांचे संहिता, अरण्यके, ब्राह्मणे आणि उपनिषदे असे चार उपविभागांमध्ये विभागणी झालेली आहे. आता आपण या वेद प्रकारानुसार त्यांचे स्वरूप आणि थोडक्यात त्याचे महत्त्व काय आहे ते बघणार आहोत. सर्वात प्रथम आहे ऋग्वेद. असे समजले जाते की चार वेदांपैकी ज्याची सर्वप्रथम रचना करण्यात आली आहे तो वेद म्हणजे ऋग्वेद. ऋग्वेद या शब्दाची फोड ऋग अधिक वेद असा बनलेला आहे. तो चार वेदांपैकी पहिला वेद मानला जातो आणि याच ग्रंथाला वैदिक संस्कृतीचा आद्यग्रंथ म्हणून देखील ओळखले जाते. ऋग्वेदामध्ये एकूण 10,600 मंत्र व 1028 सूक्ते आहेत, ज्यांची विभागणी एकूण 10 मंडलांमध्ये विभागलेली आहे.
ऋग्वेदामध्ये अग्नी, इंद्र, उषा, मरुत, मित्रवरुण, अश्विनी कुमार, वरुण, सूर्य अशा विविध देवतांवरील सूक्तांची रचना केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्वश्रुत असणारा गायत्री मंत्रही आपल्याला ऋग्वेदातच मिळतो. अर्थात गायत्री मंत्र यजुर्वेद आणि सामवेद यात देखील आढळतो, परंतु त्याचा मूळ स्रोत ऋग्वेद आहे. म्हणजेच ऋग्वेदामध्ये आपल्याला देवतांना उद्देशून असणारे मंत्र, प्रार्थना याबद्दलचे ज्ञान मिळते. आता आपण ऋग्वेदाचे महत्त्व पाहूया. ऋग्वेदात नासदीय सूक्तांद्वारे विश्वनिर्मितीचे तात्विक आणि आध्यात्मिक तत्त्वज्ञान मांडले गेले आहे. वरुण सूक्तात पर्यावरण संतुलनाचे आदर्श मांडले आहेत. अग्निसूक्तात ऊर्जा आणि उष्णतेच्या गुणधर्मांचे वर्णन केलेले आहे. तर आदिती सूक्त ब्रह्मांडाच्या एकात्मतेवर प्रकाश टाकतो, ज्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन उलगडतो. यानंतर आपण यजुर्वेदाचे स्वरूप समजून घेणार आहोत आणि त्याचे महत्त्व देखील जाणून घेऊया. यजुर्वेद हा शब्द संस्कृत यजुर अधिक वेद या शब्दापासून बनलेला आहे. यजुर याचा अर्थ यज्ञ, मंत्र किंवा अर्पण असा होतो आणि वेद म्हणजे ज्ञान. यजुर्वेदाची रचना मुख्यतः यज्ञविधी आणि संबंधित मंत्र यावर आधारित आहे. यजुर्वेद या ग्रंथात यज्ञ करताना ते कसे करायचे, त्या यज्ञांच्या प्रकारानुसार कोणती आहुती द्यायची व त्याची फलप्राप्ती काय आहे, या सर्वांची माहिती आपल्याला यजुर्वेदामध्ये मिळते. यजुर्वेदामध्ये काव्यात्मक मंत्र आणि सूत्र यांचा समावेश आहे, ज्यात एकूण 1975 मंत्र आहेत. यजुर्वेदाचे दोन प्रकार आहेत. त्यातील पहिला आहे शुक्ल यजुर्वेद आणि दुसरा आहे कृष्ण यजुर्वेद. शुक्ल यजुर्वेदालाच वाजसनेयी संहिता असेही म्हटले जाते. यातील मंत्र गद्य स्वरूपात संग्रह असून त्याचे 40 अध्याय आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या यज्ञांच्या प्रक्रियेचे वर्णन केलेले आहे. कृष्ण यजुर्वेद यालाच तैत्तिरीय संहिता असेही म्हणतात, ज्यामध्ये गद्य आणि पद्य यांचा संगम आहे. कृष्ण यजुर्वेदाचे स्वरूप थोडे जटिल असून या संहितेमध्ये मंत्र आणि ब्राह्मण ग्रंथांचा समावेश आहे. आता आपण यजुर्वेदाचे महत्त्व पाहूया. यजुर्वेदात यज्ञांबरोबरच देवांचे आव्हान करून पर्जन्य प्राप्ती, शत्रू विजय आणि समाज समृद्धी साधण्यावर भर दिलेला आहे. तो केवळ धार्मिक ग्रंथ नसून गणित, औषधशास्त्र, पर्यावरणीय विज्ञान आणि ज्योतिषशास्त्र यासारख्या वैज्ञानिक ज्ञानाचा देखील स्रोत आहे. तसेच यजुर्वेद मानवी जीवनाचा सर्वांगीण विकासाला मार्गदर्शन करत असून तो अद्वैत तत्त्वज्ञानाशी सुसंगत आहे. यानंतरचा पुढचा वेद आहे तो आहे सामवेद.
त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, साम म्हणजे गायन आणि वेद म्हणजे ज्ञान, म्हणजेच ज्यात गायनासंबंधीचे ज्ञान मिळते तो ग्रंथ म्हणजे सामवेद. सामवेदाला भारतीय संगीत व नृत्याचे मूळ मानले जाते. सामवेदामध्ये एकूण 1875 मंत्र आहेत, परंतु त्यातील केवळ 75 मंत्रच यामध्ये नवीन असून बाकीचे सर्व मंत्र आपल्याला ऋग्वेदामध्ये आढळतात. सामवेदामध्ये यज्ञ करतेवेळी मंत्र उच्चारण संगीतमय लयबद्ध पद्धतीने कसे करायचे याविषयीची माहिती आपल्याला आढळून येते. आता आपण सामवेदाचे महत्त्व जाणून घेऊया. सामवेदात संगीताला धार्मिक साधन मानले गेले आहे. मंत्रगायनाने देवता प्रसन्न करणे आणि अध्यात्म ऊर्जा निर्माण करणे हा त्याचा उद्देश होता. भारतीय शास्त्रीय संगीताचा उगम सामवेदातून झाला असून यात राग, स्वर आणि ताल यांचे मूलभूत तत्व आढळतात. प्राचीन विद्यापीठांमध्ये सामवेदाचे अध्ययन व गायन शिकवले जात असे आणि आजही त्यावर अभ्यास चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या. यजुर्वेदाच्या शुक्ल यजुर्वेद प्रकाराचे स्वरूप कसे आहे? पर्याय क्रमांक 1 गद्य, पर्याय क्रमांक 2 पद्य आणि पर्याय क्रमांक 3 गद्य व पद्य. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गद्य. शुक्ल यजुर्वेदातील मंत्र हे गद्य स्वरूपात संग्रहित असून त्याचे 40 अध्याय आहेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या यज्ञांच्या प्रक्रियेचे वर्णन केलेले आहे. भारतीय वैदिक संस्कृतीमध्ये चतुर्थ वेद म्हणून मान्यता असलेला वेद म्हणजे अथर्ववेद. विद्यार्थी मित्रांनो, या ग्रंथास अथर्वण नावाच्या ऋषींच्या नावामुळे अथर्ववेद हे नाव पडले आहे. हा वेद ऋषी अथर्व यांनी लिहिलेला असून या ग्रंथामध्ये 6000 मंत्रांचा समावेश आहे. अथर्ववेदाला भारतीय साहित्याचा आद्य स्रोत असे म्हटले गेलेले आहे, कारण अथर्ववेदामध्ये सामाजिक विषय मांडणारे मंत्र आहेत. तसेच अथर्ववेदामध्ये आयुर्वेद, सौंदर्य प्रसाधने या विषयांबरोबरच संकटावरील उपायांची माहिती या ग्रंथात दिलेली आहे. अथर्ववेदाची संहिता 20 कांडात विभागली गेली आहे. या कांडात विविध प्रकारच्या मंत्रांचा समावेश आहे, जे धार्मिक, सामाजिक आणि वैद्यकीय कृत्यांसाठी वापरले जातात. आता आपण अथर्ववेदाचे महत्त्व पाहू. राजा व त्याचे राज्य, राज्यकारभाराशी संबंधित सभा आणि त्यातील समिती इत्यादी संकल्पना, तसेच विविध आजार, त्याची लक्षणे, त्यावरील उपयुक्त वनस्पती, सामाजिक एकात्मता इत्यादी अनेक मानवी जीवनाशी संबंधित विषय यात आपल्याला आढळून येतात.
वेदाचे स्वरूप पाहत असताना ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे प्राचीन भारतीय संस्कृतीच्या ज्ञानसंपादनाचे मुख्य स्रोत असून हे वेद भारतीय तत्त्वज्ञान, धर्म, विज्ञान आणि सामाजिक संरचनेच्या आद्य स्वरूपाचे प्रतिपादन करतात. तसेच हजारो वर्षांपूर्वी तयार झालेले वेद आजही मानवी जीवनातील तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिकतेबरोबर सामाजिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.